नमस्कार. मागच्या भागामध्ये आपण बघितलं होतं की दिवाकर पंतांच्या घराचा प्लॅन आर्किटेक्ट संजय गिरी यांनी कंप्लीट केलेला असतो आणि त्यात दिवाकर पंतांची लुडबुड झालेली असते. ती अशी की गुलमोहराचं झाड त्यांना, म्हणजे गुलमोहराचं झाड त्यांच्या बेडरूमच्या शेजारी नव्हे तर गुडमो गुलमोहराच्या झाडाच्या शेजारी त्यांना त्यांची बेडरूम हवी असते. आणि संजय गिरींना असं वाटत असतं, आर्किटेक्टना असं वाटत असतं की ते सांगतात, दहा दहा समजावून सांगतात दिवाकर पंतांना की तुम्हाला इथं बेडरूम घेतल्यामुळं साऊथ वेस्ट ब्रीज मिळणार नाही, वारा भरपूर मिळणार नाही. पण कसं आहे ना, एखाद्या गोष्टीसाठी आपण इतके क्रेझी असतो की त्यामुळं त्या गोष्टीसाठी आपण इतर इतर सुखसुविधा नाही मिळाल्या तरीही चालतील अशा पद्धतीचं आपण भावनांच्या आहारी गेलेलो असतो. त्यामुळं ते इतके त्या गुलमोहराच्या झाडाच्या संदर्भातल्या त्या त्यांच्या मनातल्या भावनांच्या इतके आहारी गेलेल्या असतात वडिलांच्या इच्छेमुळं की त्यांना ते म्हणतात, अहो नाही, भरपूर वारा नसला तरीही चालेल, हवा खेळती नाही राहिली तरीही चालेल, पण मला सकाळी रोज सूर्यदर्शनाच्या अगोदरसुद्धा मला ते गुलमोहराचं झाड दिसलं पाहिजे, ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळं संजय गिरींचं स्थापत्यशास्त्राचं ज्ञान फुकट गेलं असं लेखकानं लिहिलं आहे. म्हणजे बऱ्याचदा काय होतं, आम्हा डॉक्टर लोकांचं ज्ञान देखील असं फुकट जातं. कारण कधी कधी, आता मी तुम्हाला उदाहरण देते, कधी कधी अनमॅरिड मुली आहेत ना, मॅरिडचं सोडा, पण अनमॅरिड मुली ज्या आहेत त्यांना बऱ्याचदा पाळी वेळेवर न येणं किंवा ओटीपोटात दुखणं पाळीच्या वेळेला, मासिक पाळीच्या वेळेला, असे ज्या वेळेला त्यांचे प्रॉब्लेम्स असतात ना, त्यावेळेला असं वाटतं की ह्या मुलींचं ज्या वेळेला लग्न होईल त्यावेळेला त्यांना नंतर प्रेग्नन्सीला अडचण येऊ नये म्हणून आपण आयुर्वेदिक ट्रीटमेंट यांना खूप अशी मस्त द्यावी की जेणेकरून त्यांची पाळी तर रेग्युलर व्हावी, पण आतले दोषही जावेत की जेणेकरून त्यांना पुढं त्रास होऊ नये. म्हणजे आम्ही त्यांना पटवून देतो हे, पण पेशंट ते ऐकायला तयार नसतं. त्यांच्या घरच्यांचंही असं म्हणणं असतं की काही नाही, फक्त पाळी रेग्युलर करा, म्हणजे त्यांना एवढं सखोल त्यांना जायचंच नसतं आणि आमची इच्छा ही असते. त्यामुळं बऱ्याचदा आम्हा डॉक्टर लोकांचं ज्ञान देखील अशाच पद्धतीनं फुकट जातं. तर असो, दिवाकर पंतांनी उराशी बाळगलेलं जे स्वप्न होतं ते आता पूर्ण होण्याची वेळ आलेली असते. घास हातात होता, हातातोंडाच्या जवळ येऊ पाहत होता आणि त्यांची ग्रॅच्युटीची रक्कम मिळालेली होती. उषाचं लग्न झालेलं होतं, मुलीचं लग्न झालेलं होतं आणि आता पर्स्पेक्टिव्ह आणि प्लॅन संजय गिरी त्याच्या असिस्टंटबरोबर आज पाठवून देणार होते. आणि मग काय, दिवाकर पंत पाठीमागं हात टांगून शतपावली केल्याप्रमाणे एरझऱ्या घालत असतात आणि दरवाजाकडे पाहत असतात. द्वारकाताई बघतात बघतात, अहो कसली वाट बघता एवढी?
विसरली होय? <laughs> विसरली होय? अहो काय? अगं जोशी नाही येणार का? जोशी येणार आहेत ना आज प्लॅन घेऊन आपल्या घराचा. त्या म्हणतात, अगं बाई विसरलेच. त्यावेळेला त्यांनी फार फार छान वर्णन केलेलं आहे लेखकाने की बायका नवऱ्याच्या सगळ्याच हक्कांवर अतिक्रमण करतात. तू तर माझ्या विसरण्याच्या हक्कावर देखील आता अतिक्रमण करतेस. <laughs> कारण पूर्वी नवरे खूपच मोठे असायचे ना बायकांच्यापेक्षा. ठराविक ठिकाणीच फक्त ते अंतर कमी असेल, पण बऱ्याच जोडप्यांमध्ये ते अंतर खूप जास्त असायचं आणि त्यामुळं साहजिकच वयोपरत्वे वयोमानानुसार नवरे अगोदर म्हातारे व्हायचे, त्यामुळं विस्मरण त्यांना कुठल्याही गोष्टीचं अगोदर जाणवायचं आणि बायकांना उशिरा जाणवायचं, म्हणून ते हे म्हणतात. आणि मग द्वारकाताई आतमध्ये जातात, पुन्हा पाच मिनिटांनी बाहेर येतात, तर यांच्या आपल्या फेऱ्या चालूच. द्वारकाताई म्हणतात, अहो एखादी प्रेयसीसुद्धा प्रियकराची एवढी वाट बघणार नाही एवढी तुम्ही वाट बघताय त्या जोशीची. <laughs> तर आणि म्हणतात, अहो त्या उषाचं लग्न झालंय, तिची बोटभर चिठ्ठी नाही इतके दिवसात आपल्याला, आणि तुम्ही तिची काळजी करत नाही आहात आणि तुम्ही त्या जोशीची वाट बघत आहेत आहात. तर ते म्हणतात, अगं तू म्हणती तसं, त्या त्या म्हणतात की तुम्ही विसरलात, फार उषाला विसरून गेल्यासारखं झालं. ते म्हणतात, अगं झालंय खरं तसं, पण असं नाही, उषासाठी कशी मोठी खोली प्लॅनमध्ये आहे, म्हणजे खोली तर मोठीच्या मोठी, पण सूर्यप्रकाश अगदी मोकळी हवा. आता जावई बापूंना म्हणावं या घरातच महाबळेश्वर केलंय, तुम्हाला फिरायला सुद्धा कुठं जायची गरज नाही. म्हणजे त्यांना त्या उषाच्या विषयावरून ते परत त्यांच्या घराच्या विषयावर येतात. तर ती बायको म्हणते, अहो आपला विषय उषाचा चालला होता, तुमचं ना म्हणजे असं आहे की तुमच्या डोक्याला ना एक सवय लागलेली आहे, एक विचार झाला की तुम्हाला दुसरा विचार पाहिजे. जोपर्यंत त्या उषाचं लग्न होत नव्हतं तोपर्यंत तुम्हाला तिच्या लग्नाच्या विषयाचं तो तो विचार होता डोक्यात. तिचं लग्न झालं तर आता हा बंगल्याचा विचार तुमच्या डोक्यात घुसलाय आणि तुम्हाला ना लवकर कुठलाच विषय असं डोक्यातून बाहेर काढता येत नाही. ते म्हणतात, असं कसं म्हणते तू? द्वारकाताई म्हणतात, अहो इतके वर्ष प्रपंच केलाय मी तुमच्याबरोबर, मी तेवढं पण ओळखणार नाही का तुम्हाला? <laughs> मग ते जरा इमोशनल होतात आणि आनंदही होतो त्यांना. ते म्हणतात, अरे आता हे जे सगळं काही आहे, हे जे घर आपण बनवतोय ते कुणासाठी बनवतोय मी? हे तुझ्यासाठीच तर चाललंय सगळं. बऱ्याच नवऱ्यांची सवय असते अशी, तुझ्यासाठीच तर चाललंय हे सगळं. आणि इतके वर्ष तू सगळ्या गैरसोयींकडं दुर्लक्ष केलं, माझ्या स्वप्नात तुझं स्वप्न मिसळलं, आता मग हे सगळं मी तुझ्यासाठी केलंच पाहिजे ना, हे सगळं तुझ्यासाठीच आहे. आणि आता नवीन घरात बघ, फक्त तू आणि मी, म्हणजे परत ते घर आलंच. ते द्वारकाताईंना कमरेभोवती हात घालून जवळ ओढतात बोलता बोलता. द्वारकाताईला असतात म्हणतात, इश बघेल ना कुणी, जळमेलं हे घर, नको तिथं खिडक्या आहेत, जरासुद्धा प्रायव्हसी नाही. आणि मग दिवाकर पंत म्हणतात, अगं आता नवीन घर बघ, नवीन घरात तू आणि मी, घरात काय चाललंय काय नाही कुणालाही काहीही गंधवार्ता लागणार नाही, प्रायव्हसीच प्रायव्हसी. आणि तेवढ्यात दरवाजावरची बेल वाजते. दिवाकर पंत लगबगीनं उठतात, दरवाजा उघडतात आणि जोशी हजर होतात. जोशी आल्यावर मग काय, दिवाकर पंतांना फार आनंद होतो. शंभरावर पाच, शंभरावर पाच त्या जोशींना म्हणतात. <laughs> जे आपण कोणी आलं आपण त्यांची आठवणच काढत असतो, तेवढ्यात ती व्यक्ती आली की आपण म्हणतो अरे वा, शंभर वर्ष आयुष्य आहे तुम्हाला, तुमचीच वाट बघत होतो आम्ही. <laughs> तर जोशी म्हणतात, वा उद्धार केलात ना आमचा. चप्पल काढतात आणि घरात येतात आणि दोघंही मनसोक्त हसतात. खुर्ची पुढे ओढीत दिवाकर पंत जोशींना बसायला सांगतात. खुर्चीवर न बसता जोशी चित्राभोवती गुंडाळलेला कागद उलगडू लागतात. दिवाकर पंतांनी लगबगीनं आत जाऊन द्वारकाताईंना बोलावून आणलेलं असतं. चित्र पाहण्यासाठी दोघंही उत्सुक असतात. आणि पुढचं जे वर्णन आहे की चित्राभोवतीचा जो कागद आहे तो कागद जोशी बाजूला काढतात, तो प्लॅन टेबलवर असा पसरतात दोघांना बघायला. आणि जो वरचा गुंडाळी केला तो वरचा कागद असतो ना, त्या कागदाचा ते बोळा करतात आणि इकडं तिकडं बघत असतात की कुठं फेकू म्हणून. तर त्या प्लॅनभोवती जो गुंडाळलेला कागद आहे त्याचा जो बोळा तो सुद्धा दिवाकर पंत त्या जोशींच्या हातातून घेतात आणि एका हातात तो धरून ठेवतात. आणि त्या प्लॅनकडं बघून त्यांना फार गहीवरून येतं. ते भान हरपून त्या प्लॅनकडं बघतात. संजयगिरींनी आपल्या कौशल्याची कमाल केलेली असते. बंगल्यातल्या बारीक सारीक गोष्टी कागदावर मूर्तिमंत उतरतात, उतरलेल्या होत्या. खिडकीची डेकोरेटिव्ह जाळी, फ्लॉवर बेड्स, पाच फुटी कॅनोपी आणि या सगळ्या लेआउटचा मानबिंदू म्हणजे ते गुलमोहराचं झाड. दिवाकर पंत बेभान होतात. स्वतःच त्या गुलमोहरात गुलमोहरातलं तांबडं फूल होतात. मला हे वाक्य फार आवडले. म्हणजे आपण एखादं सुंदर स्वप्न बघतो, अगदी दिवसाढवळ्यासुद्धा, त्या स्वप्नाच्या पुढं आपल्याला दुसरं काही बेचिराख वाटतं, म्हणजे काहीच उपयोगाचं वाटत नाही. इतकं ते प्रेयस असतं ते स्वप्न आपल्यासाठी. आणि ते स्वप्न बघता बघता आपण ते स्वप्नच होऊन जातो. किंवा कधी कधी आपली अत्यंत प्रिय व्यक्ती असते, त्या व्यक्तीशी बोलताना आपण ती व्यक्तीच होऊन जातो. म्हणजे इतकं आपण सगळं विसरतो. तसं ते गुलमोहरातलं तांबडं फुल झाले. जोशीचं आणि बायकोचं अस्तित्व आणि स्वतःचं वय ते सगळं विसरून गेले. आणि साहजिकच आता मुलीचं लग्न झालेलं, मुलगी कमीत कमी अठरा वर्षाची जरी धरली तर ते वडील चाळीशीच्या पुढचेच नक्कीच. आणि चाळीशीच्या पुढचा माणूस ज्या वेळेला असा गोल गिरकी घेतो आनंदाच्या भरात, त्यावेळेला त्या तो माणूस किती बेभान होत असेल, किती त्याला स्वप्नपूर्तीचा तो म्हणजे ते जवळ आलेले, जणू काय मला ना नेहमी असं वाटतं एक वर्तुळ आहे आणि त्या वर्तुळाचे दोन बिंदू ना अगदी शेवटी ज्या वेळेला ते एकत्र ये येतच असतात, येणारच असतात क्षण क्षणार्धात, त्यावेळेचा त्यांचा तो आनंद असावा, तशा पद्धतीचा तो आनंद असावा. आणि ते स्वतःभोवती एक गिरकी घेतात. द्वारका द्वारकाताई न सांगता चहा टाकायला आत जातात. चित्र पाहूनच दिवाकर दिवाकर पंत गहिवरतात आणि जोशींना त्यांना काहीतरी सांगायचं असतं. जोशींना ते म्हणतात, जोशी तुमचा माझा फारसा जवळचा संबंध नाही हो, आणि म्हणूनच काही मनातलं बोललो तर त्याची चर्चा तुम्ही कुठं करणार नाही. फार जवळच्या माणसाजवळ खरं बोलायची किंवा भावनांचा कल्लोळ सांगण्याची सोय नसते हो, हे पुरुषांना होत असावं असं. एवढंच बोलून ते थांबले. जोशी त्यांच्याकडे पाहत राहिले. जोशींच्या खांद्यावर थोपटल्यासारखं करीत दिवाकर पंत पुढे म्हणाले, फार फार ताण सहन केलाय आयुष्यभर या एका वेडापायी, कोणाचीच हौसमौज होऊ शकली नाही. आणि खरंच आहे, म्हणजे ज्या वेळेला माणसानं कधीकधी खूप कष्ट केलेले असतात, फार अन्याय सोसलेला असतो, कधीकधी त्या कष्टाची इतरांनी कदर केलेली नसते, कधीकधी ते असमाधानाचं दुःख असतं आणि त्यावेळेला मग ते असं वाटतं कधीकधी की ते कुणाला तरी आपण सांगावं. कारण आणि ते ते केव्हा वाटतं की ज्या वेळेला आपल्याला त्या असमाधानातून किंवा त्या दुःखातून आपली मुक्त होण्याची वेळ जवळ आलेली आहे, त्याचे संकेत आपल्याला मिळत आहेत, त्यावेळेला असं वाटतं की मी हे सांगावं. आणि ती वेळ दिवाकर पंतांची आलेली असते आणि म्हणून ते दिवाकर पंतांना म्हणून दिवाकर पंत जोशींना सांगायला लागतात. आता ते काय सांगतात, पुढे आणखी काय बोलतात ते आपण पुढच्या भागात बघूया. तोपर्यंत.